Hi hello good morning friends, तर माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथं माझी देवपूजा वगैरे झालेली होती आणि त्यानंतर मी नाश्त्याची तयारी करत आहे.
उन्हात घालायचं आहे.
एका साईडला मी दूध गरम करत ठेवलेलं आहे आणि इथं मी हसायला लागले, म्हणजे माझं आणि यांचं काय तर झालेलं म्हणून मला हसू येत होतं. आणि आता मी चपाती वगैरे बनवणार आहे नाश्त्यासाठी.
बनवायची चपाती नाश्त्याला. दिदू कालवण चपाती खाते का काय? नाही.
कापड
का हो का
आता अजून आज संध्याकाळी बदलायला
आज संध्याकाळी काय?
काढायला
पण काकू ना
हा.
आ?
तुला
पिलू टोपला ना, टोप पली पलीकडे रूम
मा दूध.
दूध गेलं दूध.
इथं माझं दूध वगैरे वर आलेलं आहे आणि आता मी चपात्या बनवणार आहे. चहा आणि चपाती सगळ्यांनाच आवडते नाश्त्याला. तर मी कधी कधी डोसा बनवते, कधी कधी उत्तप्पा, जास्त करून चहा आणि चपातीच असते माझी, कारण मुलं वगैरे पोट भरून खाऊन जातात.
चहा चपाती. तुला काय खायचं ते बोल. बोल. Good morning.
सकाळी चहा चपाती बनवते. इथं माझी अनु तयार झालेली आहे शाळेत जाण्यासाठी.
इकडे बघ ना, नाचते कशाला? नाच.
का बनवते असं व्हिडिओ
आ? बनवते युट्यूबला टाकायला. हा हा
चालू करू?
चालूच आहे. आहे का नाही सांग? होय का पिल्लू? चपाती खाणार आहे का? चपाती कालवून खाणार आहे का चहा आणि चपाती? हा? डोक्याला ते लावायचं का नाही?
उद्या नको म्हणू दीदी.
मग तुला गिफ्ट नाही देणार.
अगो बाई, मला गिफ्ट नाही देणार तू? मला काय गिफ्ट देणार आहे मग? आता एकदा म्हणते गिफ्ट देणार आहे मम्मी तुला, एकदा म्हणते गिफ्ट नाही देणार. आ
काय म्हणलं?
शाळेत मिळते
नको मला ते डब्याचं नाही आवडत. कोण पाहिजे कोण पाहिजे?
तिथं ब्रश पण मिळतोय, कोलगेट पण मिळतंय, ती आणायचं झाल्यावर.
नको मला.
नवीन झालीच की.
काय झालंय?
काय झालं?
रडायला लागले.
लोक.
दिदू, तेल लाव ना डोक्याला. आ मी इथे चपाती बनवते, नाश्ता करायचा का नाही? ये का दिदू, नाश्ता करायचा नाही?
की
संडे नव्हता.
करायचं आहे.
काय खायचं नाश्ता? छान चपाती का कालवण चपाती का हलवा खायचा?
चहा चपाती. नको हा.
खा ना. का बरं, तेल लाव ना डोक्याला. आवर आवर, एट थर्टी झाली त्यावर आवर ना.
आम्हाला सुट्टी असली तर
मी फाय मिनिट्स झालं, व्हिडिओ चालू आहे.
हो. हम्म?
फाय मिनिट्स झालं.
हम्म.
हा, नाही, सिक्स मिनिट्स.
हो. हम्म.
तुझं झालं झाला या मला
हम्म.
व्हिडिओ काढते मम्मी.
पप्पा, मम्मी.
मग त्यात नवीन काय आहे?
डेलीच असतं ते.
हा नाही, मग त्यात नवीन काय थोडं एवढं हे करायला? आ एवढी काय लाजतेस?
मी पण बनवणार.
कशाचं पण लागतंय तेव्हा.
ए सर ना, सॉक्स गावलं का दोघींचं पण? नंतर फटके खाते माहितीये ना. कशामुळे तुम्ही
नाही,
बस
कडकडून तेल वाटायचं कुचकुच.
येते का भाजायला चपाती? हा खरं?
लवकर करायचं सारखं.
हा चपाती येते का नाही भाजायला?
हे काय लवकरच फुगवते.
गॅस थोडा फुल कर,
फॅन चालू.
बंद केला.
कुठं बंद केला? येऊन बघ.
मी तर मी बंद केला.
गॅस फुल कर. चहा
आणि तिथं ध्यान ठेव.
चहाचा म्हणते चपातीचा.
पावडर लाव.
सोदनं टाक, सोदनं टाकतात.
झाली कुठे टाकायचं?
व्यवस्थित भाज ना पिलू, इकडच्या साईडनं भाजायची अजून. थांब.
पोळल.
इकडच्या साईडनं भाजायचे. तेल लावलेस का?
तू लावला असेल.
मी नाही ना लावलं. तू भाज, तू भाजते म्हणून.
टाकू.
तेल लावायचं आहे.
असू दे आता.
तू खाणार आहेस का मग तशीच? मग मग कशाला ते कप वगैरे घे. तो ती कप आहे तुझ्या दोघी.
मग पप्पाला तुला हे लय शिजली.
टाक. टोपले टोपले.
कशी तुला टाकलं आणि टाका. टाक चपाती.
कोण तर म्हणलं होतं बर्थडेला शाळेत जाणार नाही.
मी जाणारच नाही.
मग कशाळेचे कपडे घालून काय घरात काम करणार आहे?
हा,
होय. अगं बाई, मला माहितच नव्हतं.
मी जाणार नाही.
एक चपाती खाणार का अर्धे अर्धे?
मग माझ्या बड्डे शाळेत जाणार होते.
सांग ना, एक चपाती करायची का अर्धे अर्धे खाणार आहे? एक एक खातात?
नाही, आम्ही दो एक चपाती कर, अर्धी अर्धी खातो आणि कर कर अर्धी अर्धी अर्धी. हे बघ ना किती छान झाले.
मग अजून एक करायचं.
तुला पण कर.
तीन आठ तीन कशा करायच्या?
तशीच पाहिजे. अर्धी तू खा.
तेल लाव, तेल लाव पटकन.
टर्न करून लावायचं बस. हे चपातीला छान भाजणार आहे.
तेल लावलंय का जरा?
पोळ पटकन लावते. सगळं पोळतंय. झाली.
ओ आले ते थोडस गॅस फास्ट.
स्लो करू.
हो हो झालंय. रात्री तू जेवली नाही ना पोट भरून? आणि तू एक चपाती खाल्ली का रात्री?
ते काय खाली सुद्धा नाही.
आ
अर्धी चपाती खाल्ला.
आणि मग पोट भूक तर लागणारच ना. कप काढले का तुम्ही कप?
हा, दोन आहेत अजून दोन.
ते कर.
वरचं एक कप कर.
दोन आहेत.
धर.
अजून एक काय दोन मी बघ इथं मध्ये लावलं.
चपाती उलट ती काय देते? अनु काय पाहिजे का तू?
कप नेऊ का?
येत जा व्यवस्थित नाही दोन्ही हाताने, एक हातात दोन दोन घेऊन जाते, पाडशील ना मग.
काढू नको.
खाली बस तिकडं. मातीत बसू नको, मग काय काय
तिथं जायचं लय चांगली भाजत्या नुसती.
जायचं नाही आपल्याला.
भास कर चपात्या मग.
एवढी एक करू दे ना. मग झालं, चहा घेऊन
मी भाजते चपाती का मीच भाजत मी भाजू.
भात, मी चहा घेऊन जा.
माझं लयच भाजलं हे.
तवा कमी करायचा असतो बाळा.
अयो सांडलं ग.
ते हात
मी कवा शिकायचं लाटायला सगळे.
तर मी किचन साफ करून ठेवते वापरायचं.
बरं झालं. उलटू
हां,
चढ नको मग लावायचं.
फुल कर ना गॅस आता बाळा, फुल कर.
लय फुल नको.
भाज आणि ये लवकर,
मग परत काढून होते चपाती.
ये लवकर बाहेर.
ते लावू दे. मम्मी टपली दे ग.
धनु, हे धनु, इकडे ये लवकर.
चपाती भाजते मी.
चपाती भाजून ये लवकर.
टपला नाही लावा मम्मा मला.
आता टोपलं कसं आणायचं?
पाहिजे झाले चपाती.
चला,
चल जरा दे.
चहा चपाती कोण कोण खाणार आहे?
धनु, धनु, वायस पिऊन बघ, साखर आहे का
टाकले घेऊ साखर मी
बघ. धनु, तू आधी बघ, तो मस्तच बघतोय.
धनावर.
मला.